नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, चित्रपट अभिनेता सैफ अली याच्या घरावर जो हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्यामध्ये जे जो कोणी घुसखोर होता त्याने चाकूने हल्ला केला आणि अत्यंत गंभीर स्वरूपाची जखम जी आहे ती सैफ अली खानला झाली. यानंतर हा जो कोणी अज्ञात इसम होता तो आता पकडला गेलेला आहे आणि त्याचं नाव समोर आलेलं आहे, त्याची ओळख पटलेली आहे. पोलिसांनी ठाण्यामधून कासार वडवली येथून त्याला ताब्यात घेतलं आणि हा मोहम्मद शहजाद नावाचा इसम जो आहे हा मूळचा बांगलादेशी असल्याचं समोर आलेलं आहे. आणि बांगलादेशी असल्याचं समोर आल्यानंतर अर्थातच सगळा बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा जो आहे तो समोर आला आहे. बांगलादेशी घुसखोरांच्या मुद्द्यावरनं गेली अनेक वर्ष म्हणा सातत्याने प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जातोय की हे घुसखोर जे आहेत ते सगळीकडेच भारताच्या विविध प्रांतांमध्ये आज शिरलेले दिसून येतात आणि केवळ शहरांमध्येच नव्हे तर ग्रामीण भागात सुद्धा यांचं वास्तव्य दिसून येतं आणि अत्यंत कमी पैशामध्ये ते काम करत असल्यामुळे स्वाभाविकच अशा पद्धतीचा मजूर जो आहे तो प्रत्येकालाच हवा आहे आणि त्यातून त्यांना काम मिळतं आणि मग ते ग्रामीण भागामध्ये कुठे शेतामध्ये काम करताना दिसतात, छोटे छोटे उद्योग व्यवसाय करताना दिसतात, घरामधली सुद्धा कामं करताना हे बांगलादेशी पाहायला मिळतात आणि शहरामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने आहेत. आज अगदी मुंबईतल्या दादरसारख्या भागामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने बांगलादेशी आणि रोहिंग्या असल्याचा आरोप सातत्याने केला जातो आणि त्याविषयी जे पुरावे सुद्धा देण्यात आलेले आहेत. वारंवार त्या ठिकाणी अनेक राजकीय पक्ष जे आहेत ते त्याविषयी बोलत असतात. पण आता हा जो काही प्रसंग घडलेला आहे सैफ अली खानच्या बाबतीत तो अत्यंत गंभीर आहे, कारण त्याच्यामध्ये हा सापडलेला जो गुन्हेगार आहे हा बांगलादेशी आहे हे जेव्हा स्पष्ट होतंय त्यावरनं लक्षात येतं की सैफ अली खानसारखा एक सेलिब्रिटी ज्याला अत्यंत चांगली अशी सुरक्षा व्यवस्था आहे, स्वतःचं चांगलं घर आहे, ज्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था आहे, सेलिब्रिटी आहे, त्याच्यापर्यंत पोचणं हे सर्वसामान्य माणसाला जिथे शक्य नसतं अशा ठिकाणी हा जो मोहम्मद शहजाद नावाचा इसम आहे हा पोचू शकला घरामध्ये. तो सुद्धा रात्री अत्य अगदी उत्तर रात्री तो त्या, त्या ठिकाणी शिरला आणि त्याने हल्ला केलेला आहे, चोरीच्या निमित्तानेच केलेला आहे असं स-, प्रारंभी तरी दिसून येते. पण तो हल्ला करतो, चाकूने हल्ला करतो आणि तो इतका गंभीर स्वरूपाचा हल्ला आहे की त्याच्यामध्ये सैफ अली खानचा मृत्यू होण्याची शक्यता होती, अशा पद्धतीचा हल्ला करतो. तर यावरनं हा यावरनं हे प्रकरण जे आहे ते किती गंभीर आहे स्पष्ट होतं की एक बांगलादेशी घुसखोर जो त्याचे वकील आता सांगतायत की तो सहा सात वर्ष इथे राहतोय मुंबईमध्ये, पण तो मूळचा बांगलादेशी आहे हे सुद्धा ते मान्य करतायत की तो मूळचा बांगलादेशी असला तरी सहा सात वर्ष राहतोय. पण अशी व्यक्ती जर असा हल्ला करू शकते सेलिब्रिटीच्या घरात जाऊन, घरात शिरून, तर ती या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो की सर्वसामान्य माणसाचं काय मग? सर्वसामान्य माणसाच्या घरी जर अशा पद्धतीने तिथेच आसपास राहणारे असेच कोणी बांगलादेशी घुसखोर असतील, रोहिंग्या असतील, तर ते सुद्धा हल्ला करू शकतील, ते सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे करू शकतील. ही भीती निश्चितपणे. आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेला बांगलादेशींचा मुद्दा येतो त्यावेळेला फक्त जणू काही तो भाजपचा मुद्दा आहे किंवा हिंदुत्ववादी संघटनांचा मुद्दा आहे किंवा काही ठराविक नेत्यांचा मुद्दा आहे असं मानून त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातं की त्याविषयी बोललं जात नाही. आता मात्र आपण पाहतोय की अगदी सैफ अली खानच्या घरामध्येच बांगलादेशी शिरला, हा घुसखोर आहे तो, आणि त्याने हल्ला केलेला आहे. चोरी करून पळाला आहे किंवा अशा पद्धतीचं केवळ घडलेलं नाही, तर हल्ला केलेला आहे. उद्या त्याने कदाचित कुटुंबातल्या इतर लोकांवरही हल्ले केले असते, असंही शक्य होऊ शकलं असतं किंवा आणखी काही अघटित घडू शकलं असतं. त्यामुळे ही एक भीती आपल्यासमोर निर्माण झालेली आहे की सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये सुद्धा त्या परिसरात असलेले असेच बांगलादेशी घुसखोर असतील आणि ते पैसा कमवण्याच्या निमित्ताने, झटपट पैसे कमवण्याच्या निमित्ताने अशा पद्धतीने कोणाच्या घरावर दरोडा टाकू शकतात, घरामध्ये शिरू शकतात. आणि अशा लोकांची संख्या मोठी आहे. मुंबई शहरामध्ये आज जरी ते विखुरलेले असले तरी काही लाखांच्या घरामध्ये बांगलादेशी असण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे असे लोक जे आहेत ते निश्चितपणे केवळ नोकरीच्या निमित्ताने आलेले आहेत असं म्हणता येत नाही. त्यांचा उपयोग वेगवेगळ्या कारणांसाठी केला जाऊ शकतो. आता सैफ अली खान प्रकरणामध्ये जेव्हा हा गुन्हेगार पकडलेला आहे मोहम्मद शहजाद, त्यानंतर पोलिसांनी म्हटलेलं आहे की हा आंतरराष्ट्रीय कट असू शकतो आणि तो असू शकतो. याचं कारण हे असे लोक भारतामध्ये सोडण्यात आले असतील, पाठवण्यात आले असतील वेगवेगळ्या मार्गांनी, लपून छपून ते भारतामध्ये शिरलेले आहेत. भारतामध्येच असे काही टोळ्या आहेत ज्या त्यांना आधार कार्ड पुरवत आहेत, त्यांना काग कागदपत्र पुरवत आहेत, त्यांना एक प्रकारे इथे रहिवासी म्हणून राहण्यासाठी मदत करतायत. तर ते केवळ नोकरीच्या निमित्ताने तर आलेले नाहीत. इकडच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या ज्यांना कोणाला त्या त्या गुप्त गोष्टींची माहिती हवी आहे ती माहिती पुरवणं आणि त्या माध्यमातून कधी या ठिकाणी अराजक माजवणं किंवा असंतोष माजवणं याच्यासाठी या लोकांचा उपयोग नक्कीच होऊ शकतो. मग कुठे दगडफेक करणं, कुठे अचानक येऊन कुठे जमाव तयार करणं आणि कोणावर हल्ले करणं, हे प्रकार जे आहेत ते निश्चितपणे होऊ शकतात. म्हणून बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा हा सगळ्यांसाठीच, केवळ तो काही ठराविक पक्षांसाठी, ठराविक नेत्यांसाठी महत्त्वाचा नाही. आज सैफ अली खानच्या घरात तो शिरलेला आहे, उद्या सर्वसामान्य माणसाचा उंबरठाही ओलांडून असे गुन्हेगार जे ते घरामध्ये प्रवेश करू शकतात, लुटमार करू शकतात, लोकांच्या जीवाला धोका त्याच्यामुळे निर्माण होऊ शकतो. हा त्यामुळेच गंभीर मुद्दा आहे. पण आज आपण पाहतोय विरोधकांपैकी कोणी त्या मुद्द्यावर बोलत नाही.
या मुद्द्यावर बोललं पाहिजे खरं तर. आता गेले अनेक दिवस आपण पाहतोय की किरीट सोमय्या जे भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार आहेत, त्यांनी बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा लावून धरलेला आहे वारंवार. अनेक ठिकाणी त्यांनी अशा प्रकारची माहिती जी आहे ती समोर आणलेली की जिकडे बांगलादेशी घुसखोर राहत आहेत, त्यांनी शंका उपस्थित केलेली आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी तक्रारी केलेली आहेत, त्यांची संख्या किती आहे याविषयी त्यांनी काही माहिती आपल्या एक्सच्या त्यांचं जे हँडल आहे त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. आता ही घटना घडल्यानंतर ठाण्यामध्ये कासार वडवली इथून या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं. त्या ठिकाणी जो लेबर कॅम्प आहे, मजुरांचं एक तिकडे शिबिर किंवा तिथे राहतात ते, त्यांची राहण्याची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी हे सगळे असे बांगलादेशी घुसखोर राहत असल्याचं त्यांना कळलं. ते स्वतः तिकडे गेले, त्या लोकांची नावं विचारली आणि सगळी नावं पाहिल्यानंतर सगळे बांगलादेशातून आलेले स्पष्ट होतं. त्यांच्या कारवाई करा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. म्हणजे तिथे किरीट सोमय्या जर या बाबतीत आग्रही आहेत, काहीतरी पाऊल उचलतायत, तर बाकीच्या नेत्यांना या संदर्भात ते त्याच गंभीरपणे काहीतरी बोलायला काय हरकत आहे. पण बाकीच्या पक्षातले काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा आता उबाठा गट असो, हे मात्र त्याविषयी बोलताना दिसून येत नाहीत. आदित्य ठाकरेंना जेव्हा विचारलं तेव्हा आदित्य ठाकरेंनी गृहमंत्री अमित शाह यांना सल्ला दिला की त्यांनी कशा पद्धतीने या बांगलादेशी घुसखोरांना अडवलं पाहिजे, रोखलं पाहिजे, त्यात ते कसे अपयशी ठरतायत. पण आज दादरसारख्या भागामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने बांगलादेशी किंवा रोहिंगे हे शिरलेले आहेत. तिकडे छोटे छोटे ठेले लावून त्यांचे व्यवसाय चालतात असा आरोप केला जातो. हे तपासण्याचं काम जे आहे ते निश्चितपणे गृह मंत्रालय करतच आहे आणि करेलच आणि केलंही पाहिजे त्यांनी. पण स्थानिक लोकप्रतिनिधींची काय जबाबदारी आहे? स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार असतील, नगरसेवक असतील, त्यांनी काय करायचे? आज दादरमध्ये कायमच सातत्याने शिवसेनेचेच लोकप्रतिनिधी राहिलेले आहेत. आज भलेही शिवसेना दोन भागात विभागली गेली असली, ते आज जर बांगलादेशी वाढले असतील त्या ठिकाणी असा आरोप केला जात असेल तर त्याकडे गांभीर्याने पाहणार कोण? केंद्र सरकार तर आपल्या पद्धतीने त्यांना हुडकण्याचा आता प्रयत्न करतच आहे. आपण पाहतोय दिल्लीतून अनेक बांगलादेशींना ताब्यात घेतलं, उत्तर प्रदेशातून घेतलं, जिथे जिथे अशा पद्धतीने घुसखोरी होऊ शकते तिथून ताब्यात घेतलेलं आहे. जे खोटे आधार कार्ड बनवतात तशा टोळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. पण लोकप्रतिनिधींची काय जबाबदारी आहे? जे इथे राहत आहेत त्यांच्या आसपास जसे बांगलादेशी वाढलेले असतील, ते वेगवेगळे उद्योग त्यांनी ताब्यात घेतलेले असतील आणि त्यातून गुन्हेगारीला जर वाव मिळू शकेल अशी शंका उत्पन्न होत असेल तर त्याकडे बघणार कोण आहे? त्यामुळे आदित्य ठाकरेंनी अमित शहांना सल्ला देण्यापेक्षा आपल्या लोकप्रतिनिधींनाही सल्ला द्यावा की तुमच्या भागामध्ये असलेले बांगलादेशी जे असतील त्यांची माहिती घ्या, ते कुठून आलेले आहेत, त्यांची कागदपत्र तपासा.
तर हे केलं पाहिजे जसं किरीट सोमय्या यांनी केलं तसं. Jitendra Awhad तर म्हणाले होते, ज्यावेळेला हा सैफ अली खानवर हल्ला झाला त्यावेळेला म्हणाले की त्याच्या मुलाचं नाव तैमूर असल्यामुळे आणि त्याविषयी आक्षेप असल्यामुळे कदाचित कोणीतरी हल्ला केला असू शकतो. आणि आता काय म्हणणार, जर हा व्यक्ती बांगलादेशीच आहे तर आता जितेंद्र आव्हाडांचं काय म्हणणं आहे हे समोर आलं पाहिजे. रोहित पवार म्हणतायत की हे सगळ्या प्रकरण जे आहे त्याला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला जातोय. म्हणजे बांगलादेशीचा मुद्दा आला की ते वेगळं वळण असतं, तो गंभीर प्रश्न नाही का? जर एका सेलिब्रिटीच्या घरामध्ये घुसतोय बांगलादेशी घुसखोर आणि त्याच्यावर हल्ला करतोय तर सर्वसामान्य माणसाच्याही घरामध्ये उद्या हल्ला करेल, उद्या एखाद्या राजकीय नेत्याच्या घरामध्येही हल्ला करेल, किंवा एका उद्या एखादा राजकीय नेता रस्त्यावरून चालतानाही त्याच्यावर हल्ला केला जाऊ शकेल. याची जबाबदारी कोणाची आहे? पोलिसांची जबाबदारी आहेच, पोलीस त्या पद्धतीने काम करतायत, पण लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या भागामध्ये मतदार जे आहेत त्यांची खरोखरच कागदपत्र आहेत का, ते जे राहत आहेत त्यांची कोणती कागदपत्र आहेत ते पाहणार की नाही? धारावीसारख्या मोठ्या झोपडपट्टीमध्ये सुद्धा असे अनेक लोक घुसखोर जे आहेत ते राहत अस-, असू शकतील, पण त्याविषयी बोलण्यापेक्षा त्यांना पाचशे स्क्वेअर फुटाची घरं द्या अशा पद्धतीची मागणी केली जाते. त्यामुळे आपल्या देशापुढे कोणता धोका आहे याचा पहिला विचार करण्याची आवश्यकता आहे, कारण हा देशापुढचा धोका आहे आणि उद्या तो आपल्या उंबरठ्याच्या आत येण्याची शक्यता आहे. सैफ अली खानच्या घरामध्ये तर शिरू शकतो, तर आपल्याही घराच्या उंबरठ्यावर हा धोका आलेला आहे आज. हे कधी आपण ओळखणार आहे याचाही विचार सगळ्या या विरोधकांनी सुद्धा केला पाहिजे. अमित शहांनी काय करावं हा सल्ला देताना आपण काय करणार आहोत, आपण कशी जबाबदारी उचलणार आहोत? किरीट सोमय्या जर लेबर कॅम्पपर्यंत जाऊन त्यांचा त्यांना हुडकण्याचा प्रयत्न करणार असतील, त्यांची तक्रार करणार असतील, लोकांसमोर हा मुद्दा आणणार असतील, तर बाकीच्या लोकप्रतिनिधींनी काय करायचे? ते फक्त घरामध्ये बसून अमित शहांना सल्ले देणार आहेत का, हा प्रश्न आहे. किंवा स्वतःच त्याला वेगळं वळण द्यायचं, कशाला उगाच बांगलादेश आणि भारत असा वाद निर्माण करा, कशाला हिंदू आणि मुस्लिम वाद निर्माण करा, असा प्रश्न अजिबात नाही. हा देशाच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. आणि आज जर पोलीस म्हणाले असतील की यातून काही कट कारस्थान रचण्याचा प्रयत्न आहे तर नक्कीच ते होऊ शकतं, कारण उद्या इथली जी गुप्त माहिती आहे ती पोचवली जाऊ शकते, इथे कशा पद्धतीने समाज आहे त्याची माहिती पोचवली जाऊ शकते, काय नेमके पोलीस करतायत ते सांगितलं जाऊ शकतं कुठल्या तरी ज्या कोणी त्या लोकांना पाठवलं असेल त्यांच्यापर्यंत. आणि उद्याच्या काळामध्ये असेच लोक जर मोठ्या संख्येने एका ठिकाणी गोळा झाले राहत असतील तर तिथून कोणावर हल्लाही केला जाऊ शकतो.
याचा विचार केला जाणार आहे की नाही? तेव्हा हा सगळा मुद्दा आता अशा प्रकारे विस्तारित स्वरूपामध्ये विचार करावा लागणार आहे. केवळ सैफ अली खानच्या घरावर हल्ला केला कोणीतरी, त्याला पकडलेला आहे, त्याला शिक्षा होईल इथपर्यंत हा विचार करून किंवा थांबून चालणार नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.